भावा बहिणीनो, चला आज आपण गावरान कोंबड्याचा झणझणीत रस्सा करू. त्यासाठी बघा इथं गावरान कोंबडं चांगलं कापून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ह्याला आपण हळद मीठ लावून मुरायला ठेवू दहा पंधरा मिनटं, म्हणजे चांगली चव येईल आतपर्यंत. आता आपण हळद मीठ लावले, मी तुम्हाला दाखवते. आलं लसूण घेतलं आहे आणि थोडी कोथिंबीर घेतली. आपण ह्याला वाटून घेऊ, बिना पाण्याचं वाटायचं. मस्त असं आधी आपण हळद ला हळद मीठ लावून घेऊ चांगलं आणि ह्याला ठेवू बाजूला. तुम्हाला दाखवते काय काय घालायचं आपल्याला रस्सा बनवायसाठी. तर बघा इथं एक कांदा भाजून घेतला आहे, मध्यम आकाराचा कांदा आहे. इथं बघा किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, पाव वाटी असेल आणि पाव वाटी आपण डाळं घेतलेत. चांगलं भाजून घेतलेलं आहे सगळं. डाळ्याला बी थोडंसं मी भाजून घेतलं आहे, नाही भाजलं तरी चालते, पण मी थोडं भाजून घेतलं आहे. आता त्याला आपण वाटून ठेवू. आता एका भगोन्यामध्ये काय केलं बघा, मी इथं अर्धा पळी तेल टाकून एक मध्यम आकाराचा कांदा चिरून घातला आहे. चांगला मऊ कांदा झाल्यावर आलं लसूण घालून घेतलं, जे आपण मी तुम्हाला दाखवलं होतं ना तेवढं. दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं, थोडी कोथिंबीर आपण वाटून ठेवलेली होती ती आपण ह्याच्यात निम्मी घातली, निम्मी शिल्लक ठेवली. आता ह्याच्यात आपण हळद मीठ लावलेलं चिकन घालून घेऊ, म्हणजे ती कोंबडा घालून घेऊ. चांगला आता ह्याला एकदा हलवून घेऊ. मग ह्याच्यावर आपण ताट झाकू, पाणी घालायचं नाही लगेच. आता ताट झाकलं की पाणी सोडतं अंगाचं थोडं आणि वाफेमध्ये शिजतंय बी थोडं, मग पाणी घालू आपण. तर हे इथं मी घातलं बघा एक गिलास पाणी. आता थोडं पाणी गरम झालं की ह्याच्यात आपण घालून घ्यायचं. पाणी गरम झाल्यावरच घाला बरं का, थंड घालायचं नाही. आता मस्त ह्याला एकदा हलवून घेऊ. आणि मी ताट झाकणार आहे ह्याच्यावर आणि आणि पाणी ठेवणार आहे. चांगलं चांगलं मऊ शिजवून घ्यायचं कोंबड्याला. आता आणि पाणी टा टाकते आणि मस्त शिजवून घेते. आता बघा आपला चांगला शिजला इथं ही कोंबडा. मी काय करते, थोडंसं आळणी काढून घेते बघा, एक लेग पीस काढते आणि थोडा रस्सा आणि थोडंसं पीस बी काढून घेते, म्हणजे ही आळणी होईल आपल्याला. आता बघा काय करायचं, लगेच हे बाजूला मी जे भगुनं ठेवले त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकायचं. तेल जास्त टाकणार नाही मी, कारण हे आपला देशी कोंबडा असल्यावर जरा तेलकट असतं ही कोंबडा बी, आणि जास्त तेल कमीच खायचं, जरा जास्त तेल नाही टाकायचं. आता तेल एक पळी टाकलं, लगेच ह्याच्यात आपण कोथिंबीर घालून घेतली थोडीशी, अर्धा मुठी. आता ह्याच्यात आपण आलं लसूण जो शिल्लक ठेवलेलं होतं ना ती घालून घेऊ. चांगलं ह्याला परतून घेऊ. आता दोन मिनटं परतायचं. आता ह्याच्यात आपण जी तुम्हाला वाटण दाखवलं होतं का नाही, डाळे, कांदा आणि खोबरं, त्याचं वाटण करून घेतलं. बिना पाण्याचं मी वाटलं, थोडंसं पाणी घालून वाटलेलं होतं. आता ह्याच्यात पाणी घालून चांगलंच रटा रटा शिजवून घ्यायचं बरं का, म्हणजे काय होतं चांगली चव येते. हे चुलीत जर भाजून कांदा खोबरं जर तुम्ही वाटण केलं का नाही, एकच नंबर लागतंय. पण आता इथं माझ्यापाशी चूल नाही ना, त्यामुळं मी काय केलं गॅसवर भाजून घेतलं. आता इथं घेतला काळा मसाला, गरम मसाला आणि ह्याच्यात घेतले हळद पावडर, धना पावडर.
दोन चमचे काळा मसाला घेतला, एक एक चमचा हळद पावडर, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा धना पावडर. थोडीशी हळद घातली कारण आपण चिकनला बी हळद लावलेली जास्त घालायची गरज नाही. आणि एक टमॅटो घेतलं, टमॅटो नाही घातलं तरी चालते, गावाकडचे लोक नाहीत घालत, मी घालते. मीठ घालायचं टमॅटो घातलं की चवीपुरतं मीठ टाकून घ्या. टमॅटो काय होतं त्यामुळे लगेच मऊ होतंय. आता मस्त तेल सुटेपर्यंत ह्याला शिजवून घेतले बघा आपण. ह्याच्याला आता ह्याच्यातलं आपलं हे चिकन जे आपण शिल्लक ठेवलं होतं ना ती घालून घेऊ सगळं. आता गरम पाणी ह्याच्यात घालायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही. कसलाही तुम्ही रस्सा केला का नाही गरम पाण्याचा वापर करायचा, एक नंबर तरी येते आणि चव बी एक नंबरच लागते. आता ह्याच्यात आपण जितकं लागेल तेवढं पाणी घातलं, तुम्हाला कमी जास्त पाणी कसं घालायचं तेवढं घाला. मीठ घाला चवीपुरतं. एक उकळी आली की थोडी कोथिंबीर द्या टाकून चिरलेली आणि ह्याला मंद आचेवर दहा मिनटं तरी शिजू द्या. एकच नंबर लागतं. भाकरीबरोबर खा, ज्वारीची खा, बाजरीची खा, भाताबरोबर खा, तुम्हाला जसं आवडतं तसं खा. व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक करायचं, मित्रमंडळीत पाठवून द्यायचं आणि बेल आयकन ती घंटी असते ना त्या घंटीला दाबा, म्हणजे तुम्हाला माझी रेसिपी अपलोड केल्याबरोबर भेटते. आता बघा हे दहा मिनटं झालं, गॅस बंद करते. लय भारी लागतात माझ्या रेसिपी, एकदा करा मग तुम्हाला नक्कीच आवडणार आहेत. व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.